एक नया चीज आएगा। आप तो चार पार की बात कर रहे थे और यह आपको जो अपनी सत्ता यानी सत्ता को राखीव करने के लिए भी आपको कितनी जद्दोजहद करनी पड़ी, ये एक दिखाई देगा।
हम्म जी. बरोबर.
तो कहीं ना कहीं या हम ये कह ले कि देखिए इसमें दो चीजें, एक एक कहना कि मोदी का जादू घट गया क्या, एक दूसरा ये मोदी विरोधी बहुत प्रबल हो गए क्या।
हम्म हम्म
देखिए दो चीजें, मोदी, अब अगर हम एनालिटिक वे, वे में जाए तो मोदी का जादू नहीं घटा है।
या नहीं घटा है,
अब मैं उसको बताऊं कि आप उसके वोट परसेंटेज देखिएगा, लेकिन जो देखिए पिछली बार भी चालीस से बयालीस परसेंट वोट लाई थी ऑल ओवर इंडिया में बीजेपी ने, साठ परसेंट बिखरा हुआ वोट था जो विपक्ष को गया था।
बिल्कुल. हम्म हम्म हम्म
इस बार विपक्ष एकजुट हुआ है तो वो वोट वो गेन करने में कुछ हद तक सफल रहा है कि जो साठ परसेंट वोट था उनमें उन्होंने पैंतीस चालीस परसेंट के आसपास, चालीस बयालीस परसेंट के आसपास वो वोट का भी लेने में सक्षम रहा है।
हम्म हम्म
तो इस, लेकिन उसका वो इतना असर नहीं कर पाए कि दो सौ बहत्तर से बीजेपी को कम कर पाए।
बिलकुल.
ये तो ये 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 नरेंद्र मोदी का ये कह सकते हैं कि जादू चला है, लेकिन जो उनके, जो आपने पहले कहा कि जो उनके विरोधी है या जो उनको नहीं न चाहने वाले, वो एक जगह जमा हो गए, उनका वोट एक जगह गिरा है, तो उसका बहुत बड़ा नुकसान भारतीय जनता पार्टी खासकर नरेंद्र मोदी को होता दिखाई दे रहा है।
कसं आहे की एकंदरीत राजकारणामध्ये फार मोठी गोष्ट अशी आहे की maharashtra चं चित्र पाहिलं तर maharashtra मध्ये सध्या महा विकास आघाडी पुढे आहे आणि युतीची जागा कमी आहे. याचं कारण मुख्यतः एक असं सांगितलं गेलं की जेव्हा एक एक व्यक्तीला आत आणलं गेलं, म्हणजे शिंदेंना पहिले आणलं किंवा अजित पवारांना पुढे आणलं, यांच्या उमेदवारांना, यांच्या पक्षाच्या उमेदवारांना उमेदवारी देताना खूप खूप उशीर झाला. हेमंत गोडसेंना नाशिकमधून तिकीट देताना इतका उशीर झाला की त्यांना एक तर ते रुलिंग खासदार होते, हा निर्णय त्यांना घेता नाही आला बरोबर, आणि जर त्यांनाच तिकीट द्यायची होती तर त्यासाठी इतकं वेटिंग करून आणि मधातच छगन भुजबळांना सांगितण्यात आला होता, छगन भुजबळ जाहीरपणे सांगायचं की मला मुंबई दिल्लीतून सांगितलं गेलं की तुम्ही निवडणूक लढवा आणि हे भाजपच्या नेत्यांनी सांगितलंय. या आणि अशा काही गोष्टींमुळे आता छगन भुजबळांनी आव्हाडांचं, राष्ट्रवादीच्या आव्हाडांचं कौतुक केलेलं होतं किंवा त्यांची बाजू घेतलेली होती. हे सगळं चित्र जे आहे ते maharashtraचं राजकारण भाजपच्या हातात राहील की नाही राहील हे सांगणार आहे. आणि जशी आता जसा उशीर होत राहील या विषयात, जसा वेळ पुढे निघत जाईल तसं आम्ही तुम्हाला सांगत राहू. परंतु त्याहीपेक्षा तुम्हाला जास्त इंटरेस्ट असेल ते amravatiच्या राजकारणाबद्दल. आणि amravatiमध्ये सध्या खूप टफ फाईट सुरू आहे आणि या टफ फाईटचा काही आकडे अधिकृतपणे समोर येतात, काही आकडे अजून यायचे असतात पण ते अनधिकृतपणे माहीत झाले असतात.
अभी जो नया आंकड़ा है उसके हिसाब से बलवंत वानखेड़े चार हजार छह सौ बावन वोटों से navneetrana से पीछे चल रहे हैं।
जो लगभग navneetrana एक लाख चौरासी हजार तीन सौ उनसाठ वोट लेकर सबसे अभी आघाड़ी पर है, तो वही बलवंत वानखड़े एक लाख उनासी हजार सात सौ सात वोट लेकर ये दूसरे नंबर पे चल रहे हैं।
हाँ,
और हम वही अगर बात करें दिनेश बुब की, तो अट्ठाईस हजार तीन सौ सोलह वोट लेकर फिलहाल तीसरे नंबर पे चल रहे हैं।
खर खरंच
म्हणजे जवळ म्हणजे जवळपास चार लाख मताची हे झालेलं आहे, चार लाख मताची मोजणी झालेली आहे आणि सात लाख मताची अजून मोज सात लाख मताची अजून कमी मोजणी व्हायची आहे.
हा जवळपास
त्याच्यामुळे आता जोपर्यंत खऱ्या अर्थानं हे सगळं पिक्चर चित्र क्लिअर व्हायला जवळपास पाच वाजेल असं अपेक्षित आहे, कारण की आता जवळपास
हा एक चार साडेचार वाजता आपल्याला पिक्चर क्लिअर होईल आणि तुम्हाला जे ऐकायचं आहे ते आम्ही सांगणारच आहोत.
सगळ्या पिक्चर क्लिअर होईल.
फक्त आम्ही वाट पाहत आहोत की आमचे जे अंदाज होते किंवा आम्हाला जे माहीत असते की आमचे जे सोर्स असतात ते जे आम्हाला सांगतात की कशामुळे हे काय झालं. म्हणजे मधात असं वाटायचं तुम्हाला की बच्चू भाऊंनी आपली भूमिका व्यक्त केल्यावर आता हा सगळा पराभव अगदी उघड डोळ्यांनी बघायचा लागेल असं होईल का? किंवा
दिनेश बुबला जे मतं पडलेली आहेत माधवजी, हे अपेक्षेपेक्षा खूप मतं कमी आहे.
हा ती अपेक्षेपेक्षा कमी मतं का आहेत त्याची आपण चर्चा करणार आहोत.
हां, अपेक्षेपेक्षा
कारण अपेक्षा होती का आणि <laughs>
नाही अपेक्षा नाही नाही दोन दो ज्या लोकसभेमध्ये दोन आमदार म्हणजे एक आमदार म्हणजे मेळघाट, म्हणजे मेळघाट म्हणजे आपला amravati जिल्ह्यातलं जिल्ह्या जिल्ह्यातला आणि आपल्या maharashtra च्या सीमेवरचं मोठं गाव आहे, जिथं मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी राहतात.
हम्म करेक्ट
आणि आपण एक पाहिलं आहे की राजकुमार पटेल जे आले ते खूप मोठ्या मताने निवडून आले.
नाही, मी तुम्हाला सांगतो की या निवडणुकीचे मी सांगितलं ना की पडद्यावर दिसणारी निवडणूक आणि पडद्याच्या मागे असणारी निवडणूक वेगळी असते.
हो,
हे सगळे पडदेच खरं वाचकांना प्रेक्षकांना पाहायला आवडत असतात की निवडणुकीत कोण पुढे आहे कोण मागे आहे हे तर ठीक आहे, पण ते पुढे कसे गेले आणि ते पराभूत कसे झाले किंवा ते विजयी कसे झाले याची मीमांसा ऐकायला आमच्या प्रेक्षकांना आणि वाचकांना खूप आवडलेलं आहे नेहमीच. कारण लोकांना जाणून घ्यायचं की राजकारणी असतात कसे. आणि आता नागपूरमधून जी बातमी आहे की नितीनजी आघाडीवर आहेत, खरं म्हणजे वाराणसीमधून मोदी जेवढ्या ताकदीने आघाडीवर असायला पाहिजे तेवढ्याच आघाडीवर त्याच ताकदीचा व्यक्तिमत्व म्हणून भाजपामध्ये नितीनजीकडे बघितलं जातं, ते आघाडीवर आहे. सुनील तटकरे रायगड मतदारसंघातून आहेत आणि ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आघाडीवर आहेत आणि ती एकमेव जागा आघाडीवर आहे. आणि भाजपचे धोत्रे अकोल्यामधून माघारले आहेत, त्यांचे वडील तिथे खासदार होते आणि आता चिरंजीवाला तिकीट दिल्यानंतर असं वाटलं होतं की ते पुढे जातील, परंतु तिथे काँग्रेसची जागा पुढे गेलेली आहे. एकंदरीत राजकारण कसं बदलत जातं याच्यावर तुम्ही जिल्हा जिल्ह्याचं राजकारण वेगळं असतं, आपल्याला आपल्या जिल्ह्याचा खूप इंटरेस्ट असतो. आणि मग मी आम्ही एक वेळेनंतर थोडंसं पिक्चर बऱ्यापैकी क्लिअर होऊ द्या आणि मग सांगू की कोणत्या मतदारसंघात कशी सेंधमारी झाली आहे. दर्यापूरमधून फार धक्कादायक निकाल येऊ शकतो, कारण दर्यापूर हा मतदारसंघ बळवंतरावांचा स्वतःचा मतदारसंघ आहे आणि तिथे नवनीत राणांना चांगली आघाडी मिळाली. कशी मिळाली? किंवा बडनेरा मतदारसंघात रवी राणांचं सध्या सध्या ते आमदार आहेत, पण तिथे फार आघाडी त्यांना दिसत नाहीये, ती का नाही दिसत आहे?
दिनेश बुब यांना उमेदवारी दिल्यानंतर बच्चू भाऊंनी त्यांचा एवढा चांगला प्रचार केल्यावर आणि खूप चांगले प्रचार झाल्यावरही लोकांनी त्यांना पुरेसा पाठिंबा का दिला नसेल, काय कारण असतील, त्याच्या पाठीशी कोण होतं आणि कोण नव्हतं, आणि लोकांनी मतदान करताना कोणती मानसिकता ठेवली, जिल्ह्याचं राजकारण काय आहे, या राजकारणाचे जिल्ह्यावर काय परिणाम होणार आहेत, amravati मध्ये काय होणार आहे किंवा amravati जिल्ह्यातल्या विविध विधानसभा मतदारसंघात काय होणार आहे, यशोमती ताईंच्या राजकीय नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहील की यशोमती ताईंना बळ मिळेल, इथल्या स्थानिक काँग्रेसला maharashtra मध्ये चांगली स्थिती राहिली काँग्रेसची, स्थानिक राजकारणात जर जर navneetrana निवडून आल्या तर मग इथल्या राजकारणाची स्थिती काय राहील, अनेक प्रश्न अनेक प्रश्न तुमच्या मनात असतील आणि अनेक भाजप कार्यकर्ते, काँग्रेस कार्यकर्ते किंवा प्रहारचे कार्यकर्ते या सगळ्या प्रश्नांची उत्तर शोधत राहतील. आम्ही सगळेजण अगदी निरपेक्षपणे आणि सर्वांवर प्रेम दाखवून तुमच्याशी चर्चा करणार आहोत, कारण आम्ही पहिले सांगितलं की ही एक राजकीय चर्चा आणि अजिबात निवडणूक संपली आहे, निकाल आज संध्याकाळपर्यंत व्यवस्थित जाहीर होऊन जाईल. जे कोणी निवडून येतील त्यांचं आपण मनापासून स्वागत करणार आहोत, आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व त्यांच्याकडे आपण सोपवणार आहोत आणि जिल्ह्याच्या विकासाकरता आपण सगळे योगदान देणार आहोत. परंतु हे या टप्प्यापर्यंत कसे आले, कसे यशस्वी झाले, लढत कशी होती, ह्या इंटरेस्टिंग गोष्टी असतात, ते आपल्याला जाणून घ्यायचे असतात. आपण केवळ एक मत टाकतो, परंतु जिल्ह्याचं मत का होतं, कोणत्या मतदारसंघात जास्त लीड मिळाली, कुठल्या बूथवर लीड मिळाली, हे दोन दिवसांनी तुम्हाला क्लिअर होईलच चित्र. परंतु राजकीय नेते इथं येऊन आमच्यासोबतही काय बोलतात ते सोडून द्या, तुमच्या मनात काय होतं हे दिसू द्या. आणि मग मोदींच्या विरोधातली सगळी मतं बळवंतरावांना मिळाली की बळवंतरावांची स्वतःची काही मतं होती? यशोमतींच्या ताकदीचा पूर्ण कस लागला तरीही navneetrana निवडून येतील, प्रश्न आहेत. आणि नवनीत राणांचं स्वतःच असं स्वतःच वोट बँक आहे, अपडेट
अभी अभी जो जानकारी आई है उसके हिसाब से चार हजार छह सौ बावन वोटों से navneetrana आगे चल रही है amravati से, लगभग चार हजार छह सौ बावन वोटों से इस समय वो आगे चल रही है।
सध्याही navneetrana चार हजार मतांनी पुढे गेल्या आहेत, ज्या अगदी एकशे काही मतांनी पुढे होत्या. आणि मी सांगितलंय की हळूहळू दुपार सरता सरता सूर्य मावळता मावळता तुम्हाला क्लिअर होईल की दिनेश बुबांच्या मताची टक्केवारी इतकी कमी का आहे, हा सगळ्यांच्या मनात प्रश्न असेल. आणि ही जी अठ्ठावीस हजार मतं आहेत ही कोणाची आहेत?
और एक उसमें एक बड़ी बात है, विदर्भ जो गढ़ माना जाता था भारतीय जनता पार्टी, वहां से मात्र दो सीटों पर भारतीय जनता पार्टी, amravati और एक उसके अलावा कहीं पर भी भारतीय जनता पार्टी अपना प्रभाव या जो उसकी जिस हिसाब से चाहिए थी परफॉर्मेंस वह दिखाई नहीं दे रहा।
बिलकुल नागपूर.
इसको आप कैसे देखते
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व म्हणजे केंद्राचं नेतृत्व हा भाग वेगळा आहे, पण राज्याचं नेतृत्व सध्या फडणवीस साहेबांकडे आहे आणि राज्याचे प्रश्न काही वेगळे तयार झाले आहेत.
आणि या प्रश्नातून भारतीय जनता पार्टी आपला मार्ग काढत आहे आणि हा मार्ग काढताना त्यांना हा एक मार्ग सुचला की शिवसेनेचं विभाजन केलं पाहिजे आणि तो फटका बसला आहे शिवसेनेला. म्हणजे ठाकरेंना अकरा जरी जागा मिळाल्या तरी ठाकरेंची जी पूर्ण ताकद होती ती संपलीच आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंना आता अकरा जागांवर समाधान मानायचं आहे, परंतु त्यांचा जो अखंड अकरा ज्यांच्या संख्या होत्या भाजप म्हणजे शिंदे गट धरून ती एवढ्या संख्या त्यांचं घट झालीच आहे, म्हणजे तेवढे तेवढा फायदा भाजपला झालाच आहे. पण भाजपची महाराष्ट्रातून विशेषतः विदर्भातून एवढी खरंच पिछाडी झाली आहे का? कारण बीडमध्ये सध्या पंकजा मुंडे पिछाडीवर आहे, बीडचा काही प्रश्न तयार झालेला आहे, जालन्याचा काही प्रश्न तयार आहे आणि तो संभाजीनगरचाही प्रश्न तयार आहे. पण बीडमध्ये सहा हजार आणि पंकजाताई मागे आहेत आणि जालन्यामधून रावसाहेब मागे आहेत. विदर्भामध्ये भाजप मागे गेली आहे का आणि त्याचे काय कारण आहेत? अकोला हक्काची जागा आहे भाजपसाठी. अकोलामध्ये मताचं विभाजन खूप वेगळ्या पद्धतीने होतं, कारण प्रकाशराव आंबेडकर तिथे आहेत, तिथे मतविभाजन करायला काँग्रेस आहे आणि मग भाजप आहे. असं असतानाही भाजपचा उमेदवार आज खूप पिछाडीवर आहे. काय कारण असेल याचा आपण विचार करणार आहोत. आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे एकंदरीत राजकारणामध्ये ज्या गोष्टींचा लोकांना म्हणजे भावना गवळींचं तिकीट कापल्या गेलं आणि भावना गवळींचं तिकीट कापल्या गेल्यानंतर त्यांना तिकीट द्यायचं नाही हे ठरवताना वेगळ्या व्यक्तीला वेगळ्या जिल्ह्यातून तिकीट दिल्या गेलं आणि मग ते सावरासावर करण्यात शिंदेची किती ताकद गेली. आणि या तिन्ही पक्षाचा समन्वय साधण्या साधताना प्रत्येक पक्षाचे इगो जे होते ते मेंटेन केले गेले काय, हे अनेक प्रश्न असतात राजकारणामध्ये. राजकारणामध्ये कितीही कितीही उदारवादी वगैरे मित्र पक्ष वगैरे असलं तरी शेवटी एक सत्य असतं की माझ्या पक्षाचे उमेदवार माझ्या पक्षाला किती जागा मिळणार आहे ह्या प्रत्येकजण प्रयत्न करतो. मागच्या निवडणुकीत तुम्ही बघितलं असेल त्याचे खुलासे मधामधात अनेक नेत्यांनी केले की बऱ्यापैकी भाजपने शिवसेनेचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला आणि शिवसेनेने भाजपचे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला. हे झालेलं आहे आणि ते असतेच प्रत्येक राजकारणात. आणि राजकारणात आजही amravati मध्ये मी आता आता या क्षणी नाही पण काही तासांनी जाहीर करेल आणि कदाचित जाहीर होईल की amravati मध्ये भाजपची जागा पाडायला कोण कोण होतं किंवा बळवंतरावांना बळ कोणी दिलं. बळवंतरावांना बळ देणार, बळवंतराव पडले पाहिजे असं म्हणणारे फार कमी लोक होते, परंतु बळवंतरावांना बळ देणारे लोक भरपूर होते. बळवंतराव जर निवडून येतात आहे, सध्या navneetrana पुढे आहेत हा, तीन हजार पेक्षा जास्त मतांनी पुढे आहेत बळवंत, आणि navneetrana निवडून येतात तर त्यांचं पहिलं श्रेय जर कोणाला द्यायचं ते raviranaच द्यावं लागणार आहे. हे तर आता हे तर सगळ्यांना माहित आहे की ravirana जर navneetrana निवडून येतात आहे तर रवी राणावर तर आपण तासभर शो केला <laughs> तरी कमी पडेल. म्हणजे रवी राणाने मोदींना मागं टाकले की काय अशा प्रकारची फाईट तयार होऊ शकते. ravirana या नेतृत्वाला लोक गांभीर्याने घेतलं नव्हतं, पण आता दुसऱ्यांदा जर navneetrana निवडून आल्या तर रवी राणांना तुम्हाला खूप सिरियसली घ्यायचं आहे असं एकंदरीत राजकारण सांगेल.
म्हणजे म्हटलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे गटाचं नुकसान झालं, पण आपण पाहिलं की मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रामध्ये तेवीस सीटांना उमेदवार उभे आले, निवडून आले होते आणि यावेळेस बारा उमेदवार निवडून आले. भारतीय जनता पार्टीने फुटले, शिवसेना फुटले आणि शिवसेनेचे दोन गट झाले. तरी ठाकरे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अकरा सीटच्या आघाडीवर आहे आपण पाहतोय. आणि म्हणजे एका मोठ्या पक्षाचे दोन दोन मोठे हे झाल्यानंतर, विभागणी झाल्यानंतर ज्या ज्या दुसऱ्या शिंदे शिंदे साहेब ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ते शिवसेना जे मुख्यमंत्री बनले, म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचं एवढं नुकसान नाही झालं. पण भारतीय जनता पार्टीचे आपण जे पाहतोय की तेवीस उमेदवार मागल्या म्हणजे लोकसभेमध्ये निवडून आले होते, यावेळेस ती संख्या आपल्याला खऱ्या अर्थानं बारा पाहायला मिळत आहे आणि अकरा जागा अकरा जागा आपल्याला शिवसेनेच्या आपल्याला या ठिकाणी पाहायला येते. म्हणजे उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे
समजा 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 असा विचार करा की भाजप आणि शिवसेना आज एकत्र असती तरीही अकरा आणि सोळा म्हणजे सतरा अठ्ठावीस जागा महायुतीकडे असत्या.
नाही, मागच्या अकरा जागा होत्या ना, म्हणजे जेव्हा जेव्हा हे पूर्ण अखंड जेव्हा शिवसेना होती, अखंड शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या अठरा जागा होत्या आणि तेवीस जागा भारतीय जनता पार्टी होत्या, एक्केचाळीस जागा म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा या यांच्या महायुती आघाडीच्या होत्या.
हा हा हा
amravati कडे जर आपण पाहिलो म्हटलं तर navneetrana, दिनेश बूब आणि बळवंत वानखडे लोकसभेचे चेहरे आहे. पण या ठिकाणी खरी जी निवडणूक लढल्या गेली ती yashomatithakur, बच्चू कडू आणि ravirana या
नाही, ते तर आहेच की नेत्यांच्याच भरोश्यावर निवडणूक असतो. आणि
हे तीन प्रकार तिघांची अस्तित्वाची लढाई म्हणजे yashomatithakur असेल, बच्चू कडू असेल,
और अभी अभी जो नई खबर आ रही है उसके हिसाब से बलवंत वानखेड़े नौ सौ चालीस वोटों से पीछे चल रहे हैं और अभी navneetrana मात्र नौ सौ चालीस वोटों से आगे चल रही है.
बस
मैंने कहा पल पल में यहाँ परिवर्तन होगा, पल पल में बदलाव आएगा और अब बहुत नेट टू नेट आ रही है, लगभग हजार से भी कम वोटों से बलवंत वानखेड़े इस समय पीछे चल रहे
नाही आप, आपण जे पाहता की म्हणजे बारा हजार मतांनी navneetrana पंधरा मिनिटं अगोदर पुढे होत्या, ती लीड एकदम कमी करून सातशे शहात्तर पर्यंत आली होती. आता जवळपास साडेतीन साडेचार हजार मतांनी navneetrana पुढे होत्या. ही लीड जी आली ती फक्त नऊशे म्हणजे हजार हजार होता पण त्या हजार मत पर्यंत आलेली आहे.
हैं, नौ सौ यानी हजार वोट.
मग आपण जे पाहतोय की दरवेळेस म्हणजे प्रत्येक वेळेस हे जे चित्र आहे म्हणजे लीड कमी होण्याच्या विषय झाला, म्हणजे ही जी ही जी फाईट राहील ती फाईट शेवटच्या क्षणापर्यंत माधवजी ती कशी आपल्याला सांगणं म्हणजे खूप अवघड झालेलं आहे. म्हणजे काहीच म्हणजे एवढी मोठी लीड कव्हर म्हणजे बारा बारा हजाराची लीड कव्हर होणं, सहा सहा हजार लीड कव्हर आणि लीड
म्हणजे एक मिनिट आपण असा विचार केला की समजा बळवंतराव वानखडेंना सगळी दिनेश बुबांची मतं मिळाली असती किंवा नवनीत राणांनाही सगळी मिळाली असती तरी लीड मध्ये तीस हजाराचा फरक आला असता.
त्याच्यावर राहिलाच नसता तो जो लीड आहे.
म्हणजे त्या म्हणजे यामुळे दिनेश बुबांच्या म्हणजे बच्चू भाऊंच्या या राजकारणातल्या भूमिकेमुळे फायदा किंवा नुकसान असं म्हणाल तर सध्या तरी कोणाला दिसत नाहीये.
नाही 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 म्हणजे बच्चू बच्चू कडूंनी ज्या प्रहारचा उमेदवार ज्या ताकदीने amravati लोकसभेमध्ये लढवला आणि त्याच्यापेक्षा त्याच्या मागची जी भूमिका होती, जी आपण चर् प्रहारच्या कार्यकर्त्याच्या आपण चर्चेतून पाहत होतो की ही उमेदवारी दिलीप बोबला निवडून आणण्याकरता नाही, ही लढाई नवनीत राणांना पाडण्याकरता ही लढाई.
हम्म हा ठीक आहे,
आणि पण आपण जे एकंदरीत जे आता बच्चू दिलीप बोबना जे आपण मतदान पाहतोय ते मतदान जवळपास मला वाटते की पाच टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे. म्हणजे जवळपास साडेचार लाखाची मतमोजणी झालेली आहे आणि सात
बरोबर. साताऱ्याचे उदयनराजे भोसले सध्या आघाडीवर आहेत आणि त्यांच्या जलमंदिर या मतदार त्यांच्या निवासस्थानी खूप उत्सव सुरू आहे. सध्या maharashtra मध्ये भाजप काँग्रेस यांच्यामध्ये डायरेक्ट टफ लढत सुरू आहे. म्हणालो होतो की सध्या ठाकरेंना कितीही म्हणालो आपण की फायदा झालाय, तर एका गोष्टीत नुकसान झालंय की त्यांचे एकूण जी एक शिवसेना होती, आज ekanathshinde जसे मुख्यमंत्री झाले पण त्यांना एक पक्षाचं स्वतः अध्यक्षपद मिळालं किंवा त्यांच्याकडे एक पक्ष आहे पूर्ण, त्याचे पाच खासदार जर उद्या असतील तर ते एक समांतर काँग्रेस समांतर शिवसेनेचे नेते म्हणून प्रस्थापित होऊ शकतात येणाऱ्या काळामध्ये. आणि त्याचा परिणाम आहे की तुम्ही एक नवीन नेता कधी कदाचित असं लक्षात घ्या की एकनाथरावांनी कधीही स्वप्न पाहिलं नसेल की एका पक्षाचे प्रमुख होतील किंवा एका पक्षाचे बीफॉर्म ते वाटतील. खरं म्हणजे राजकारण ज्यांना कळतं ती मंडळी जर माझा हा आपलं जर चॅनल पाहत असतील तर ते मला सहमत होतील की कुठल्याही पक्षाचं नेतेपद यापेक्षा कोणत्याही पक्षाचं अध्यक्षपद महत्वाचं असतं. ज्यांना राजकारणात फार मोठा इंटरेस्ट आहे ती मंडळी समजून राहिली माझ्या भाषेला की ज्या पार्टी तुमच्याकडे पार्टी रजिस्टर्ड असेल आणि तुमच्याकडे तेवढी वोट बँक असेल आणि तुम्ही तेवढे खासदार आमदार असतील तर त्या पार्टीचा जो अध्यक्ष असतो त्याला फार महत्व असतं आणि तो तो जो व्यवहार करतो महत्वाचे त्याला एकंदरीत लढाई ही पक्षासाठीच असते, सत्तेनंतर सत्तेचा नंतर डील असतो. ज्यांच्याकडे पक्ष आहे म्हणून ही छोटी छोटी प्रादेशिक पक्षाचं अस्तित्व असण्याचं मुख्य कारण असं आहे. amravati मध्ये बघा ना, amravati मध्ये रवी राणांचा एक पक्ष वेगळा, बच्चू भाऊंचा पक्ष वेगळा, आणि हे पक्ष का स्थापन करतात तर स्वतःचा पक्ष असल्यामुळे तुम्ही तिकीट वाटण्याचा अधिकार ठेवता. फार वेगळं अनालिसिस मी तुमच्याशी बोलणार आहे काही वेळानंतर. मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर पुढे होते, आता तीन हजारांनी ते पुढे आहेत, परंतु तीन हजार ही खूप कमी संख्या आहे. आता ही संख्या हळूहळू बदलताना तुम्हाला तेवढ्याच गतीने दिसेल. उज्ज्वल निकम बद्दल असं म्हणायचे की उज्ज्वल निकम हे मुंबईमधून उभे आहेत आणि त्यांचा पराभव होऊ शकतो, परंतु उज्ज्वल निकम सध्या पुढे आहे. हमखास निवडून येण्यामध्ये कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज निवडून येतील अशी शक्यता आहे आणि साताऱ्यामधून उदयनराजे भोसले निवडून येण्याची शक्यता आहे, पण नऊ हजारच लीड आहे. पंकजा मुंडे सध्या पिछाडीवर आहेत. बीडची लोकसभा मतदारसंघ सध्या अडचणीत असतोच आणि जालन्याचा आहे. छत्रपती संभाजीनगर मध्ये तेवढीच टफ फाईट चालणार आहे. सोलापूरची फाईट म्हणजे मराठवाड्याचे हे चार पट्टे आहे हे जोरदार फाईट मध्ये जाणार आहेत. महत्वाचं असं आहे, आपल्याला हे सगळं maharashtra चा इंटरेस्ट असणारच आहे, देशाचा इंटरेस्ट असणार आहे. amravati त काय आहे, amravati तली चर्चा म्हणजे घरातलं दुखणं आहे <laughs> आणि घरातली आग आहे, फार कठीण असते. मी आम्ही वारंवार सांगतो की या नेत्यांमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन प्रकार असतात. खरं या गमतीसाठीच तुम्ही आमचं आपलं चॅनल पाहता, मला माहित आहे. आणि ऑफलाईन गोष्टी वेगळ्या असतात, ऑनलाईन वेगळी गोष्टी असतात. पडद्यामागे फार वेगळं बोललं जातं आणि पडद्याच्या आत. आता पडद्यामागे आम्ही नावं नाही सांगणार भलाई, तुमची इच्छा नाही आहे तर आम्ही काही गोष्टीचे खुलासे जरूर करू. मला माहित आहे की आपलं चॅनल तुम्ही सतत सबस्क्राईब करणार आहात, सतत पाहत राहणार आहे, शेअर करणार आहात, लाईक करणार आहात, कारण आम्ही जे सांगू ते खूप मोठं सत्य असेल. निवडणुकीचं सत्य फार वेगळं असतं आणि नवनीत राणांना जो आज संघर्ष करावा लागतोय, कारण त्या सध्याच्या विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना जो आज संघर्ष करावा लागतोय त्यामागे रणनीती काय आहे, राणा आल्या तर काय काय राजकारण बदलणार आहे, कोणासाठी अडचणीचे आहे आणि बळवंतराव आले तर कोणाच्या फायद्याचे आहे. फार किती विरोधी स्टेटमेंट आहे माझं की राणा आल्या तर अनेकांसाठी नुकसान होऊ शकते आणि बळवंतराव आले तर अनेकांसाठी फायदा होऊ शकतो. बळवंतरावांपासून तसं कोणाचंच नुकसान नाही. राजकारणात एक गंमत आहे, <laughs> राजकारणाची गंमत सांगायला हरकत नाही. परिमल माझ्या सोबत आम्ही अनेक वर्ष सोबत काम करतो आणि राजकारणात आम्ही एखाद्या आकाशाने तुम्ही आरजे ऐकताय तसं तुम्ही ऐका, ही गोष्ट लाईटली घ्या. राजकारणात एक गंमत असते आणि कुठलाच नेता दुसऱ्या नेत्याला मोठा होऊ देत नाही. म्हणजे हे सगळ्या नेत्यांचे नाव विसरून जा क्षणभरासाठी तुम्ही, माझं व्यक्तिगत कोणाबद्दल काही मत नाही आहे, पण राजनीतीचा एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला मी सांगतो की राजकारणात कोणीच कोणाला पुढे होऊ देत नाही. मोदींबद्दल मलाही आदर आहे, तुम्हालाही असणारच, पण मोदींनी दुसरा नेता तयार होऊ दिला नाही आणि दुसरा नेता तयार झाला तर तो तो कधीच त्याला पुढे जाऊ देत नाही. एक एक पिक्चर फार प्रसिद्ध आहे, म्हणजे फोटो फार प्रसिद्ध आहे की दिल्लीमध्ये नितीन गडकरी अध्यक्ष आहेत आणि मोदी चौथ्या लाईनमध्ये बसलेले आहेत आणि नितीन गडकरी त्यांना आवाज देतात आहे, बोलवतात आहे आणि ते कानाशी बसले आहेत. हे चित्र होतं मोदींच्या बाबतीतही. व्यक्तीच्या कार्याचा गौरव, त्याच्याबद्दलचा आदर ही एक वेगळी गोष्ट आहे आणि ती मलाही आणि तुम्हालाही असणार. पण माणूस म्हणून जेव्हा तुम्ही नागरिक म्हणून, मतदार म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून जेव्हा राजकारणाकडे बघता ते तटस्थता जी असते ना ती कुठल्या चॅनलवर दाखवणार नाही, कारण प्रत्येक चॅनल कुठेतरी कोणातरी राजकीय पक्षाच्या कब्जामध्ये आहे किंवा शिकंजामध्ये आहे.
फिर अब देखिए एन डी ए फिर से अब देखिए दो सौ नब्बे पर आ चुका है और दो सौ तैंतीस पे इस समय इंडिया अलायंस आ गया है।
हा,
तो तीन सौ दस से फिर वही कह रहा हूँ कि ये इस बार मुझे ऐसा लग रहा है कि बहुत आटे काटे की जो टक्कर कह सकते हैं पूरे भारत भर में हुई है।
येस, बहुत, येस,
सिर्फ हम maharashtra की बात ना करें
नाही, आपण amravati maharashtra विषय नाही करत, आपण देश
नाही,
ना, हाँ हाँ, तो ये
पातळीवर आपण पाहतोय म्हणजे
येस,
देखिए कि किस तरीके से तीन सौ दस,
भाजप, ठाकरे आणि काँग्रेस अकरा अकरा अकरा.
अकरा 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 म्हणजे हा जो विषय आहे अतितटीच्या लढतीचा, हा की amravati मध्येच नाही दिसतोय आपल्याला,
देखिए अब तो ये तो बड़ा ही
नाही नाही, देशभर आहे.
हा देशभर अतितटीचा विषय चालू आहे.
त्याचं त्याचं मुख्यच कारण हे आहे की मोदींची तिसरी टर्म आहे आणि तिसरी टर्म घेणं हे कोणत्याही नेत्यासाठी, आणि त्यांनी ही ही निवडणूक स्वतःच्या बलबुत्यावर निवडणूक लढवण्याचा जो आग्रह केला, त्यांनी असं नाही म्हणाले की भाजप की गॅरंटी आहे.
हा
तो मोदी की गारंटी, उन्होंने उनका स्लोगन था
राहुल राहुल गांधींच्या जाहिरातीमध्ये स्पष्ट होतं की काँग्रेस की गॅरंटी आहे किंवा काँग्रेस म्हणते काँग्रेस आ रही है, कुठेच असं नाही की मैं राहुल गांधी आ रहा हूं.
तो शायद उन्हें वोट भी नहीं मिलते अगर राहुल गांधी अपनी गारंटी पर।
करेक्ट. आणि ते म्हणत होते की माझ्यासोबत माझी काँग्रेस आहे आणि मला काँग्रेसला वोट करा, पंजाला वोट करा. पण मोदींनी असं नाही म्हटलंय. हे व्यक्ती पूजा असते, ती चांगली वाईट याची चर्चा होत राहील, पण मोदींनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली होती. जशी ती चौदात घेतली, लोकांनी पाठिंबा दिला, एकोणीस घेतली, त्यांनी स्किल वापरले, पण चोवीस ला मात्र मोदींना देशभरात विरोध होता, हे मोदींना माहित होतं. आणि त्यांना ज्या ताकदीनं प्रत्येक गोष्ट, पण maharashtraमध्ये तर मोदींच्या लाटेचा किंवा विरोधापेक्षाही चुकीचं नियोजन हे आता महायुतीच्या नुकसानाचं कारण असू शकतं. अरे कारण वेगळ्या वेगळ्या प्रकारची लोक तुम्ही आत घेतल्यावर त्यांच्याशी समन्वय साधणं, त्यांची विचारधारा, छगन भुजबळ वेगळे बोलायचे किंवा अजून कोणी वेगळं बोलायचं, कोणते प्रश्न चालूच राहिले maharashtraमध्ये, या सगळ्यांचा महायुतीला फटका बसला. आणि महाविकास आघाडीचं जे यश आहे ते मुळात महाविकास आघाडीचे maharashtraमध्ये मतदार आहेत तेवढे, नवीन करायची गरज नव्हती. महाविकास आघाडीला फक्त भाजपला विरोध, जी भाजपकडे मतसंख्या गेली होती तेवढीच तोडून पुन्हा आपल्या जागेवर आणायची होती आणि ते करण्यात यशस्वी झाले आहेत. ज्या उमेदवारांची भाजपमध्ये सध्या विजयाकडे वाटचाल आहे त्यांची नावं तुम्ही बघा, ती उमेदवार बघा, तर तुमच्या लक्षात येईल की maharashtraचं राजकारण त्या दिशेनं चालत आहे. येणाऱ्या काळामध्ये राजकारण करायला दोन्ही पक्षाला खूप संधी आहे, प्रचंड संधी आहे आणि स्थिर नाही ते राजकारण, अस्थिर असं राजकारण आहे. भाजपच्या जळगावच्या स्मिता वाघ यांना तिकीट देऊ नका असं म्हणाले होते अनेक भाजपचे लोक, परंतु तिथे महाजनांनी त्यांच्या महाजनांनी मंत्री आहेत, ग्रामविकास मंत्री, त्यांनी आग्रहाने चित्रा वाघ या नवीन उमेदवाराला तिकीट दिलं आणि ती लाखाच्या वर पुढे गेले आहे, एक लाख पंच्याऐंशी हजारांनी ती पुढे जळगावमध्ये. ही फाईट आहे. आणि पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ जवळपास पन्नास हजार मत आहे, ती जागा नक्की झाली आहे भाजपची येणार. पुण्यामध्ये भाजप दिसेल तुम्हाला, कारण तिथे धन्नेकर आमदार होते निवडून आलेले, त्यांनाही निवडून आणण्यामध्ये भाजपचा हात होता, भाजपच्या काही लोकांचा, कारण बापट गेले आणि बापट नंतर त्यांचं मतदान जे होतं ते त्यांनी अशा पद्धतीने मत बदलली की तिथे बदल झाला आणि काँग्रेसला संधी मिळाली. काँग्रेसला फार फायदा झाला ना तरी डबल त्यांची जागा झाल्या, परंतु काँग्रेससाठी पुढचे पाच वर्ष वेटिंग असेल तर परिस्थिती काय असेल, हा एक मुद्दा कायम राहील. आणि मग आता भाजपमध्ये मोदींचा जो अंतिम शब्द आहे, मुंबईमध्ये अमोल कीर्तीकर उभे होते आणि ते फक्त अकरा हजारांनी पुढे आहेत. बीडमध्ये सोनवणे फक्त सहा हजारांनी पुढे आहे. उज्ज्वल निकम फार मतांनी पुढे नाहीये. आणि लीड म्हणजे जी लीड तुटू शकत नाही असे दोनच मतदारसंघ सध्या आहे. amravati मध्ये तर खूप काटेकी लढाई सुरू आहे. परिमल
बिल्कुल बिल्कुल, बहुत चुरशी से फाइट सांगू शकता आपण. लेकिन देखिए, मैं वही बार बार ये कहना पड़ रहा है कि हम अभी भी कोई प्रिडिक्ट नहीं कर सकते। लगभग दो बज रहा है तो प्रिडिक्शन के हम हमको ऐसा लगा था दो बजे तक बहुत चीजें क्लियर हो जाएगी, पर अब तक तो यह भी क्लियर नहीं हो रहा है कि एन डी ए की सरकार बैठेगी कि नहीं बैठेगी।
हम्म बिल्कुल नहीं. हम्म
देखिए कितनी बड़ी विडंबना है ये, मुझे ऐसा लगता है कि, कि जिस तरीके से अभी, हाँ नहीं, विडंबना भी है कि, कि एक किस तरीके से हाँ
नहीं, ये उत्सुक है. <laughs> क्लियर नहीं. इसके पहले हम कितनी बार बैठे इलेक्शन में, दो बजे तक पोजीशन क्लियर होती थी. गवर्नमेंट बैठेंगे कि नहीं बैठेंगे, इस बार हम शक करें.
मैं वही तो अभी तो।